Ganesh विसर्जनाच्या वेळेला सुरुवातीपासून दीड दिवसाचे, पाच दिवसाचे, सात दिवसाचे, शेवटचा दिवस हा अनंत चतुर्थीचा होता. पण यात भारतीय जनता पार्टी कुठेच दिसली नाही. भारतीय जनता पार्टीने त्याच्यामध्ये मराठी सणांची बाजू घेताना दिसलीच नाही. ही वस्तुस्थिती आहे ना. मग हे
आपल्या गणेश उत्सवाच्या वेळी जेव्हा कृत्रिम तलावाचा जेव्हा विषय आला त्यावेळी आज जे लोक म्हणतात त्यावेळी कुठेतरी त्या लोकांनी पण पुढाकार घेतलं असते की बाबा की बाबा नाही आम्ही गणेश उत्सव इथेच करणार, तर पण लोकांनी आपली एक जबाबदारी म्हणून जे आपण एक नागरिक म्हणून जे प्रदूषण आणि पर्यावरणपूरक आपण साजरा करावा म्हणून लोकांनी ऍक्सेप्ट केला.
जे सर्वपक्ष बैठक तुम्ही म्हणतात त्या बैठकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नव्हता, मनसे नव्हती.
आस्था, धर्म यांना राजकारणाशी जोडणं ही मला वाटत नाही योग्य आहे. आणि काही लोक ठीक आहे आता त्यांच्याकडून ज्यांना सोडून गेले असतील मतदार ती प्रयत्न करत असतील, हा एक राजकीय त्यांचा हे आहे, त्यामध्ये मी त्यांच्याबद्दल ही टीका करणार नाही.
आपण पाहताय top ten Maharashtra news. Vasai Virar शहरामध्ये छठ पूजेवरून आता राजकीय वातावरण तापलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या हस्तक्षेपामुळे छठ पूजेला तलावात पूजेसाठी परवानगी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टी गणेश विसर्जनाच्या वेळी कुठे होती, नवरात्रीच्या वेळेला कुठे होती, असा प्रश्न आता मराठी समाजाच्या जनतेच्या मनामध्ये आहे. या सर्व विषयी चर्चा करण्यासाठी आज आपण भारतीय जनता पार्टीचे Vasai Virar जिल्हा सरचिटणीस मनोज बारोट यांच्याकडे आलो आहोत. बारोट साहेब, Top ten Maharashtra News मध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
जे काही आता राजकीय वातावरण तापलेलं दिसतंय, एकीकडे तुम्ही छठ पूजेच्या पर्वासाठी उत्तर भारतीय समाजाला परवानगी मिळवून दिली, तर दुसरीकडे गणेश विसर्जनाच्या दिवशी भारतीय जनता पार्टी कुठे होती, असा प्रश्न आता वसई विरारच्या मराठी जनतेच्या मनामध्ये निर्माण झालाय. काय उत्तर द्या?
बघा, पहिली गोष्ट मी सांगतो की ही भारतीय जनता पार्टीने मिळवून दिली की कोणी मिळवून दिली हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता पहिली गोष्टी, मला मराठी समाजाचा जे प्रश्न आहे योग्यच आहे, कारण आपण महाराष्ट्रात राहतो आणि मराठी समाज जेव्हा प्रश्न करतो तर ते प्रश्न उचितच आहे. परंतु मला असं सांगावं असं वाटते की या Vasai Virar महापालिका क्षेत्रात आम्हाला प्रत्येक समाजाने, प्रत्येक भाषिकाने आम्हाला मत दिलं आहे. त्यामुळे आमचे भाजपा महायुतीचे तिन्ही आमदार इथे निवडून आलेले आहे. त्यामुळे आमच्यासाठी कुठल्याही भाषासाठी किंवा धर्मासाठी आमचं काही मत कोणाबद्दल की हा आमच्या प्रिय आहे आणि तो अप्रिय असला काही विषय नाहीये. आता हा जे कृत्रिम तलावाच्या विषयावरून हे जे वाद निर्माण झाला हे कशामुळे झाला हे पहिला आपण समजून घेणं हे खूप गरजेचं आहे.
आपल्याला माहिती आहे आज जसं की मी काही अन्य लोकांची प्रतिक्रिया की बा गणपतीच्या वेळी का तुम्ही हे नाही घेतला, कुणी हे पुढाकार का नाही घेतला आणि आता छठ पूजेला का पुढाकार घेतला, तर याबद्दल मला असं सांगावं असं वाटते की हा आपला जे गणेश उत्सव ही महाराष्ट्रातला सर्वात मोठा सण आहे आणि त्या सण भले महाराष्ट्राचं असलं तरी देखील आज आपल्या महाराष्ट्रात राहणारे अन्य भाषिक, तर ते गुजराती असो, राजस्थानी असो, उत्तर भारतीय असो, साऊथ इंडियन असो किंवा अन्य कुठलाही भाषिक असो, हे देखील गणेश उत्सव आपला साजरा करतात, आपल्या घरी श्रीचे आगमन करतात. आणि मागील पाच वर्षापासून या आपल्या माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार आपण कृत्रिम तलावाची निर्मिती आपण सुरू केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण सर्वच तिथे हे जातात. हे देखील आपले आस्थाचाच विषय आहे. प्रत्येक व्यक्तींच्या मनात आस्था आहे, गणेश गणेश भगवानबद्दल आस्था असल्यानेच लोक आणतात ना. तर हे लोकांनी देखील जेव्हा गणेश उत्सवाच्या वेळी जर महापालिकांनी आदेश काढला तर कृत्रिम तलावात तुम्ही विसर्जन केलं पाहिजे, ह्या लोकांनी कृत्रिम तलावात विसर्जन केलं. त्यामुळे माझ्या मते ह्या प्रत्येक भाषिक कोण पण असेल त्यांच्या मनात देखील ह्या तयारी असेलच, त्यांची मानसिकता तयार असेलच की आपल्याला पुढे कुठलेही सण पर्यावरण पूरक जर आपल्याला साजरा करायचे असेल, नागरिक म्हणून आपली देखील जबाबदारी आहे, तर आपल्याला पण हे कृत्रिम तलाव वगैरे जे महापालिका आहे किंवा शासन प्रशासन जे निर्णय घेईल त्या अनुषंगाने आपल्याला काम म्हणजे हे आपल्या जे धार्मिक सण असतील ते आपल्याला साजरा करायला लागेल, अशी मानसिकता जवळपास लोकांची तयार झालेली आहे. परंतु दुर्दैवाने असं मीडियामध्ये काही मीडियामध्ये दाखवण्यात आला, काही सोशल मीडियावर असं दाखवण्यात आला की आता Vasai Virar छठ पूजा करू देणार नाही. म्हणजे शासन प्रशासनाने काय सांगितलं की हे देखील छठ पूजा देखील तुम्हाला कृत्रिम तलावातच करायचे, ते त्यांनी जी काही कंडिशन टाकली ह्या कंडिशन लोकांना आपण खऱ्या अर्थाने सांगायला पाहिजे होता की हा माननीय न्यायालयाचा आदेश आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला हे कृत्रिम तलावात आपला हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा विवाद नाही झाला पाहिजे. कारण शेवटी जर महाराष्ट्रात आपण राहतो आणि महाराष्ट्राच्या सर्वात मोठा सण जर आपण कृत्रिम तलावात साजरा करतो, नवरात्रीचे आपण देवीचे विसर्जन आपण कृत्रिम तलावात, आणि त्या त्यात सर्व भाषिक लोक हे मान्य केलेलं आहे त्या लोकांनी. परंतु इथे असं दाखवण्याचा प्रयत्न की ह्यापुढे तुम्हाला म्हणजे यावर्षी तुम्हाला छठ पूजा करण्यात येणार नाही. त्यामुळे कुठेतरी या उत्तर भारतीय समाजामध्ये गैरसमज, त्यांना कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे आम्ही देखील कुठल्याही प्रकारे असं नाही कोणाचं की बाबी पक्ष मांडण्याचा आम्ही नाही, आम्ही उलट की हा जे प्रकार घडत होता त्यामुळे कुठेतरी कायदा सुव्यवस्थेवर याचा परिणाम होऊ शकते, म्हणून आम्ही प्रशासनाला विनंती केली की ह्या मुद्द्यावर सर्व पक्ष बैठक बोलवून आपण सर्व पक्षांची मतं आपण जाणून घेऊ आणि त्या हिशोबाने तुम्ही निर्णय घ्या. आणि त्या सर्व पक्ष बैठकमध्ये असा निर्णय करण्यात आला की बाबा हे जे आहे तुम्ही विसर्जन जे तुम्हाला म्हणजे त्याच्यात आपलं ते जेव्हा पूजाच्या वेळी जे सामान सामग्री वगैरे घेऊन जातात हे म्हणजे ते दिवा असो किंवा ते ऊसाचं असो, हार असो, फुल असो, ते तुम्हाला आम्ही तिथे तलावामध्ये विसर्जन करू देणार नाही. फक्त तुम्हाला तिथे सूर्यदेवला अर्घ देण्यासाठी आम्ही तुम्हाला तलावात एंट्री देऊ. म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारे अशी सरसकट मंजुरी देण्यात आली नाही आणि माननीय न्यायालयाचा आदेशाचे पालन करत माननीय आयुक्तांनी अशा प्रकारे हा निर्णय घेतलेला आहे.
पण ज्या न्यायालयाचा तुम्ही उल्लेख करताय त्या न्यायालयात असंही त्या याचिकेत उल्लेख आहे की कोणतंही धार्मिक कार्य तुम्ही तल-, जे नैसर्गिक तलाव आहेत, बावखला आहेत, तिथे तुम्ही करू शकत नाहीत, कारण तलाव हे स्थिर असतं, बावखल ह्याचं पाणी स्थिर असतं. वाहत्या पाण्यामध्ये जी काही निर्माल्य असतात ती वाहून गेल्यामुळे प्रदूषण होत नाही. आता इथे अर्कचं तुम्ही म्हणताय, तर तिथे दूध टाकलं जाणार, तर दुधामुळे का पाणी दूषित नाही होणार?
नाही, त्याला पाणी चढवण्यासाठी त्यांना सांगितलं. म्हणजे तिथे त्यांनी त्यांनी क्लिअर कट सांगितलंय की जे पाणी तुम्ही जे सूर्यदेवला चढवता त्यासाठी तुम्हाला तलावात जायचं आहे. आणि जर पाणी वगैरे तुम्ही म्हणजे त्या शास प्रशासनाने जे निर्णय घेतलाय त्याचं काटेकोरपणे तुम्हाला पालन करावं लागेल, अन्यथा ते काय कायदा कायद्याचं काम करेल.
बारोट साहेब, ह्या अगोदरच्या ज्या काही प्रतिक्रिया होत्या त्या तुम्ही ऐकल्यात
बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कोणत्या पक्षाने काय बोललं काय नाही.
नाही? मी पक्षाचा नाही बोलत आहे.
नाही नाही
काही उत्तर भारतीय जाणीवपूर्वक असे म्हणतात की हम किसी का मानेंगे नहीं, हम हमारे मर्जी से करेंगे, तर ही कुठेतरी हे वेगळं वळण वाटत नाही का तुम्हाला?
हा हम्म नाही नाही अशी भाषा कुणीही वापरायला नाही पाहिजे. शेवटी कुठेतरी हे मला वाटत नाही की हे लोकांनी भाषा वापरलेली असेल, त्यांना कुठेतरी दिशाभूल करण्यात आलाय की असा एक सण जे ज्याच्या आस्थाचा विषय आहे, तर ते आस्था असल्यामुळे कुठेतरी असं सांगण्यात येतं तुम्हाला हे पूजा करू देणार नाही. तर कोणी असं जर हे केलं असेल तर आपण ही कायद्याला बांधीलकी आहे आपली, त्यांनी कायदा कुणी हातात घेऊ नये. आणि आपण जिथे राहतो तिथे आपण सर्व धर्म समभाव, सर्व भाषा समभाव या आपल्या मनात ही भावना असली पाहिजे. अशा प्रकारे कुणीही व्यक्तीने अशा प्रकारे दादागिरी करणं ही कुठेतरी चुकीचं आहे.
बारोट साहेब, गणेश विसर्जनाच्या वेळेला सुरुवातीपासून दीड दिवसाचे, पाच दिवसाचे, सात दिवसाचे, शेवटचा दिवस हा अनंत चतुर्थीचा होता. या सगळ्या दिवशी आपण जर पाहिलं तर कुठे ना कुठे आपल्याला गदारोळ पाहायला मिळाला, बरोबर आहे. पण यात भारतीय जनता पार्टी कुठेच दिसली नाही. भारतीय जनता पार्टीने त्याच्यामध्ये मराठी सणांची बाजू घेताना दिसलीच नाही. ही वस्तुस्थिती आहे ना, हे आपण नाकारू थोडी शकतो.
नाही
म्हणून कुठेतरी मराठीची जनता, मी पण एक पत्रकार नंतर आहे, पण मी सुरुवातीला मी पण मराठी आहे, तर या भूमिकेकडे कसं बघणार?
नाही आता एक मी तुम्हाला सांगतो की जसं तुम्ही सांगितलं की मराठीकडे बघ, एक तुम्हाला सांगतो की आमचा काही लोकांची असंच म्हणजे हे बोलण्यात भूमिपुत्राचा मराठीचा जे प्रश्न उपस्थित केला तर आमच्या आपला आमदार राजन नाईक देखील इकडचा भूमिपुत्र आहे, ते देखील मराठी आहे. आणि हे जे प्रश्न आहे ते शेवटच्या क्षणाला जर त्या आपल्या गणेश उत्सवाच्या वेळी जेव्हा कृत्रिम तलावाचा जेव्हा विषय आला त्यावेळी आज जे लोक म्हणतात त्यावेळी कुठेतरी त्या लोकांनी पण पुढाकार घेतलं असते की बाबा की बाबा नाही, आम्ही गणेश उत्सव इथेच करणार, तर पण लोकांनी आपली जबाबदारी म्हणून, जे आपण एक नागरिक म्हणून ते प्रदूषण आणि पर्यावरणपूरक आपण साजरा करावा म्हणून लोकांनी ऍक्सेप्ट केला. आणि त्याचा कुठेही जेव्हा शासनाने आता ह्यावेळी काय झाला की महापालिकाने निर्णय घेतला आणि लगेच हे प्रकार घडायला लागले. हे शेवट शेवटला हे घडलं, हे दुर्दैवी गोष्ट आहे. त्याबद्दल आम्ही हे नाही सांगणार की नाही हे
नाही, पण या पलीकडे जर पाहिलं तर उत्तर भारतीयांची मतही निर्णायक आहेत, ही वस्तुस्थिती आहे. ही गोष्ट बहुजन विकास आघाडीला देखील माहिती आहे आणि ही गोष्ट भारतीय जनता पार्टीलाही माहिती आहे. उत्तर भारतीय ज्यांना मतदान करेल मोठ्या प्रमाणात Vasai Virar शहर महानगरपालिकेत त्यांची सत्ता बसेल. म्हणून खास करून जे सर्वपक्ष बैठक तुम्ही म्हणतात त्या बैठकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नव्हता, मनसे नव्हती, बरेचशी लोक नव्हती आणि काहींनी तर आपले असे प्रतिनिधी पाठवले की जे बोलू शकत नव्हते. त्या, त्या, त्याबद्दल काय बोलाल?
नाही बघा, मला असं वाटतंय की प्रत्येक ठिकाणी मताचा राजकारण करणं हे योग्य नाहीये. हा एक खरं आहे की मी आजही सांगतो की ज्याप्रमाणे मी तुम्हाला आधीच सांगितलं की ह्या सर्व धर्म सर्व भाषिक लोकांनी आम्हाला मतं दिलेलं आहे, त्यामुळेच आम्ही निवडून आलेलो आहे. यापुढे देखील मला माहिती आहे की आणि कोणता मतदाराला कोणा कोणाला मतदान करायचं हे त्यांचा अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे. त्यामुळे आस्था, धर्म याला राजकारणाशी जोडणं ही मला वाटत नाही योग्य आहे. आणि काही लोक ठीक आहे, आता त्यांच्याकडून ज्यांना सोडून गेले असतील मतदार, ती प्रयत्न करत असतील, हा एक राजकीय त्यांचा हे आहे, त्यामध्ये मी त्यांच्याबद्दल ही टीका करणार नाही. प्रत्येक पक्ष ही प्रयत्न करतो, मताची प्रत्येकाला गरज आहे. मी आज जाहीरपणे सांगतो की आम्हाला प्रत्येक समाजाची, प्रत्येक भाषिकाची मताची गरज आहे. आणि ज्या लोकांना असं वाटत असेल की नाही आम्हाला ह्या भाषिकची गरज नाही, त्यांनी जाहीर मीडियामध्ये येऊन सांगावं की आम्हाला ह्या समाजाच्या मताची गरज नाही. प्रत्येकाला गरज आहे आणि प्रत्येक पक्षही प्रयत्न करतो की कुठलाही समाज असो, मराठी असो, गुजराती असो, उत्तर भारतीय असो, ते आमच्याकडे कसं वळेल ही प्रयत्न करणं हे राजकारण राजकीय लोकांचं काम आहे आणि ते करत असेल तरी ते काही चुकीचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद बारोट साहेब. या सगळ्या विषयावरती आपण लक्ष ठेवून आहोत. ज्या दिवसापासून छटपूजेला परवानगी मिळाली त्या दिवसापासून Vasai Virar शहराचं राजकारण तापलेलं आपल्याला दिसून येते. भारतीय जनता पार्टीने हा पाऊल का उचलला याचं कारण थोडक्यात मनोज बारोट यांनी सांगितलं, परंतु सुरुवातीला ज्या काही प्रतिक्रिया आल्या त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे हे शोधून काढणं काळाची गरज आहे. कारण जी उत्तर भारतीय लोक मीडियासमोर येऊन बिनधास्त बोलत होते त्याच्या मागचं गांभीर्य त्यांना लक्षात आहे का? येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. मराठी भाषिकांना असं वाटतं की आमच्यावरती अन्याय झालेला आहे, कारण गणेश विसर्जनाच्या दिवशी भारतीय जनता पार्टी दिसत नव्हती असं काही मराठी समाजाचा लोकांचं मत आहे. या सगळ्या विषयावरती आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.